नमस्कार, मी Gayatri Walvekar. माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कैरीची डाळ कशी बनवायची ही रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग इथं मी साहित्य घेतलेलं आहे ते आपण बघूयात. सर्वात आधी मी इथं हरभऱ्याची एक वाटी डाळ घेतलेली आहे आणि ही एक कैरी खिसून घेतलेली आहे. मी कैरीची साल काढून ती कैरी खिसून घेतलेली आहे. हे मीठ आहे, साखर आणि हे फोडणीचं साहित्य आहे, मोहरी, हिंग, हळद, जिरे, तेल आणि ही तळणीची मिरची आपल्याला फोडणीत घालण्यासाठी घेतलेली आहे. आणि या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे त्या वाटणात आपल्याला घालायच्या. आता सर्वात प्रथम आपण ही हरभऱ्याची डाळ भिजत घालायची. डाळीमध्ये मी पाणी ओतते आणि ही डाळ आपल्याला आता दोन ते तीन तास आपल्याला भिजत ठेवायचे. ही डाळ आपण भिजत ठेवलेली होती. आता ह्या डाळीला भिजत ठेवून अडीच ते तीन तास झालेले आहेत. आता आपण ह्यातलं पाणी काढून घ्यायचंय, ही निथळत ठेवायची. ही स्टेप महत्त्वाची आहे, कारण जर आपण तशीच ही डाळ मिक्सरवरती वाटली तर जी डाळ तयार होणार आहे ती पातळ होण्याची शक्यता असते. त्यामुळे ही आपल्याला डाळ अशी निथळत ठेवायची. ही डाळ आता आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायची. यातच आपल्याला मिरच्याचे तुकडे काही घालायचे. तिथं मी चार मिरच्या घेतलेल्या आहेत. ही डाळ आपल्याला फार बारीक करायची नाहीये, अशी भरड भरडच वाटून घ्यायची. एखादी डाळ जरी त्याच्यामध्ये राहिली तरी चालेल. अशा पद्धतीनं ही आपल्याला भरड भरड वाटून घ्यायची.
वाटलेल्या डाळीमध्ये आपण मीठ घालूयात.
थोडीशी साखर घालायची.
Finger nails short.
किसलेली कैरी आहे ती मी यामध्ये आता ॲड करते.
Of food get stuck. Stuck.
यामध्ये कैरी घालताना पहिल्यांदा थोडीशी घालायची, पुन्हा लागली तर आपण घालू शकतो. समजा चुकून आपल्याकडनं जर डाळ आंबट झाली तर त्यामध्ये आपण थोडीशी साखर ॲड करायची. आता या डाळीला आपण फोडणी देऊयात. आता यामध्ये मी तेल घालते, यामध्ये मी मोहरी घालते.
To become and wake up early.
आता यामध्ये थोडेसे जिरे घालूयात, हिंग घालूयात.
हळद घालूयात आणि यामध्ये आपण आता ही तळणीची मिरची एक घालायची, त्याचा स्वाद या डाळीमध्ये छान लागतो. ते तुकडे करून आपल्याला घालायचे, ती लगेच करपती छान तळणीची मिरची, त्यामुळे आपण शेवटी घालायची. आता ही कैरीची डाळ तयार झालेली आहे, फोडणी सगळीकडं मिक्स झालेली आहे. अशा पद्धतीनं कैरीची डाळ नक्की करून बघा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट करा, शेअर करा आणि माझं चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा.